ताई, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
गोमातेची सेवा, गोमाता आशीर्वाद दे ग बाई. यावेळेस शिवसेनेची पालिकेवर सत्ता, महायुतीची.
तुम्ही कसं काय येणं केलं?
अहो, जनतेने मला लय प्रश्न पाठवले तुमच्या नावाचे. तुमच्या नावाचे किती पत्र आले ताई?
काय पत्र आहेत, काय विचारलंय?
जनतेने लय प्रश्न विचारलेत. आता ते प्रश्न माझ्या हातात आहे, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. देणार का?
देणार ना. शिवसेनेची वाघीण आहे, कुणाला घाबरत नाही.
बघा बरं.
काम करण्याची सवय करत आली आहे आणि पुढेही करत राहील.
वा, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
चला मग ताई. ताई, जनतेने लय पत्र पाठवलेत बरं का तुमच्या नावाचे.
सांगा मला काय काय विचारलंय आमच्या जनतेने.
ताई, पिंपरी चिंचवड शहरातल्या तुम्ही एक प्रमुख शिवसेनेचे नेते आहात. आता सध्या तुम्ही शिवसेनेच्या उपनेते आहात. दोन्ही शिवसेना आता वेगळ्या झाल्यात. 2017ला सगळे एकत्र होते आणि आज परिस्थिती अशी आहे की दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्यात. त्यावेळेस अगदी 9 नगरसेवक निवडून आले ते शिवसेनेचे. मग आता शिवसेनेची परिस्थिती काय असणार आहे खरी, काय वाटते तुम्हाला? खरं खरं सांगा.
खरं खरं सांगायचं म्हटलं तर शिवसेनेची मी पहिल्यांदा 1997ला नगरसेविका म्हणून निवडून आले.
बर.
शिवसेनेचं काम करत असताना पूर्ण संपूर्ण शहरात नाही तर जिल्ह्यामध्ये काम केलं.
बर.
आणि काम करत असताना एक स्वतःची प्रतिमा तयार झाली, ती शिवसैनिक म्हणूनच तयार झालेली आहे.
बर.
आता ज्या अडचणी आहेत, तुमचं म्हणणं आहे की दोन पक्ष झाले तर ते बरोबर आहे, पण त्याला आता खूप दिवस झाले. त्याच्यानंतर लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि लोकांनी शिंदे साहेबांच्याकडे जी शिवसेना आहे आता त्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आता आम्ही शिवसैनिक जे आहोत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि आम्ही मग कुठेही टाकलं तरी पायावरतीच पडणार आहोत. त्या प्रकारे आमचं काम सुरू आहे.
तुम्ही आता नगरसेवक निवडणुकीसाठी पुन्हा एकदा तुमचं नशीब आजमावत आहात. तुम्ही 1997 पासून, बरोबर? 1997 पासून तुम्ही नगरसेवक बनल्या, तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक बनल्या. ताई, पुन्हा एकदा तुम्ही लोकांसमोर जाणार आहात. 2017ला ती निवडणूक झाली, त्यानंतर तब्बल 7 ते 8 ते 9 वर्षांनी निवडणुका होतात. सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
काही दडपण आहे का आता?
नाही, अजिबात दडपण नाहीये, कारण मी विधानसभा लढलेली आहे.
बरोबर.
म्हणजे माझा 2009ला 1272 मतांनी पराभव झालाय. 2014ला 15-16 हजारांनी जेव्हा युती तुटली होती तेव्हा पराभव झालेला आहे. 19ला मी युतीचं काम केलेलं आहे, 24ला आघाडीचं काम केलेलं आहे. म्हणजे सगळ्या पक्षात जसं वरच्यांनी जसं युत्यानं आघाड्या केल्या, आम्ही काम करत आलेलो आहे. म्हणजे ज्या पक्षात आहोत तिथलं काम नेटाने आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्यामुळे इलेक्शनची भीती वाटत नाही. 8-9 इलेक्शन्स आम्ही हँडल केलेत.
मग ताई, माझा प्रश्न आहे बघा, आता समजा युती झाली भाजपाची, भाजपसोबत तुमची युती जर झाली, आता तुम्ही म्हणतात शिवसेनेची ताकद होती भोसरीत, चिंचवड, पिंपरी सगळीकडे शिवसेनेची ताकद होती, पण विधानसभेला आपल्याला एकही शिवसेनेला सीट भेटली नाही. मग ठीक आहे, जर नाही भेटली, युती झाली, तुम्हाला नाही भेटल्या सीट्स, पण पालिकेमध्ये सन्मानजनक तुम्हाला जागा भेटतील का? म्हणजे तुम्ही किती लोकांसाठी तिकीट मागणार किंवा किती लोकांना उमेदवारी भेटेल?
शिंदे साहेबांचा रेकॉर्ड आहे की त्यांचा स्ट्राईक रेट जास्त असतो.
बर.
ही पक्षाची पहिली निवडणूक आहे महानगरपालिकेची शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
बर.
शिवसेनेची जुनी आहे पण नेतृत्व हे नवीन आहे.
बर.
जसं 80 जागा घेऊन विधानसभेला त्यांनी 60 जागा निवडून आणल्या, हा त्यांचा स्ट्राईक रेट आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये आम्ही जागा किती घेणार त्याच्यापेक्षा निवडून किती आणणार याला महत्व आहे. भारतीय जनता पार्टीची याच्या पाठीमागे सत्ता होती, त्यामुळे अर्थातच त्यांचे सिटिंग नगरसेवक आहेत जास्त, त्यामुळे त्यांच्या अपेक्षित जागा जास्त जाणार आहेत.
बर.
आमचा पक्ष जेमतेम 3 ते 3.5 4 वर्षाचा आहे. या ठिकाणी खासदार आमच्या पक्षाचे निवडून आलेले आहेत.
बर. बर.
येणाऱ्या काळामध्ये ही पक्षाची जी आहे ती आता पेरणी आहे नवीन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि शिंदे साहेबांचं संघटनेकडे फार बारीक लक्ष आहे.
बर.
ही सुरुवात आहे आणि सत्तेमध्ये आहोत, दिल्लीत आहोत, महाराष्ट्रात आहोत, महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सत्तेतच सहभागी असू.
मग 9 आकडा होता मागच्या वेळेस, यावेळेस काय वाटते तुम्हाला, काय वाटते तुमचा आकडा सांगा ताई, खरं खरं सांगा.
आता हे बघा, जेव्हा आम्हाला जागा मिळतील, अजून बोलणी चालू आहेत, मग ते काय होईल माहिती नाही अजून, परंतु मी सांगते की निश्चितपणे मागचा जो आकडा होता तो तर आम्ही डेफिनेटली क्रॉस करणार.
बर. बर. नक्की
2 आकडीमध्ये तर आम्ही असणार आणि जेवढ्या जागा मिळणार त्याच्यामध्ये 80 ते 85% आमचा स्ट्राईक रेट असणार.
बघा बरं का ताई.
डन.
ताई, 9 नगरसेवक निवडून आले ते मागच्या वेळेस, पण त्यातले अनेक जण भाजपासोबत गेले. तुम्हाला काही ऑफर आली का? खरं खरं ताई, खरं खरं जनता पण विचारते, सांगा तुम्ही.
ऑफर म्हणजे आता आमचे जे इकडचे नगरसेवक आहेत जे भारतीय जनता पार्टीचे, ते म्हणतात की ताई तुम्ही पण आमच्या बरोबर लढा भारतीय जनता पार्टीतनं, म्हणजे आपल्याला काही त्रास होणार नाही वगैरे.
बर. बर.
परंतु शेवटी युतीमध्ये वरती आहोत.
हा.
त्यांना म्हटलं की माझी ओळखच शिवसैनिक म्हणून आहे, माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा नाहीये धनुष्यबाण सोडण्याची आणि माझी पण इच्छा नाहीये धनुष्यबाण सोडण्याची, त्यामुळं आपण युतीत आहोत, तुम्ही तसा समज करून घेऊ नका.
बर.
मी माझ्या पक्षातनंच लढणार आहे आणि युती झाली तर मी तुमचं प्रामाणिकपणे काम करणार.
नक्की ना ताई?
येस.
बर ताई, मग तुमचं विजन काय हे प्रभाग क्रमांक 13 मधलं? ताई, लोकांनी मला लय प्रश्न, म्हणजे महिलांनी खास करून प्रश्न दिले की आमचा प्रश्न ताईंना विचारायचा. आधी पाणी भेटत होतं, आता पाणी का नाही भेटत आहे? महिला चिडल्यात बरं का.
हो, मी सुद्धा आता फिरतीये किंवा माझ्याकडे पण ज्या महिला येतात, यमुनानगर प्रभाग जो आहे, जो मी स्वतः म्हणजे त्या प्रभागामध्ये काम करत असताना प्रायोगिक विरोधी पक्षात असताना सुद्धा प्रायोगिक तत्वावरती यमुनानगर हा प्रभाग 24 तास पाणी म्हणून केला.
बर
कारण या ठिकाणी अनेक इमारती अशा आहेत ज्यांना खाली टाक्या नाहीत, वरती टाक्या नाहीत, तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती पाणी जात नव्हतं. त्यामुळं तो आम्हाला त्यावेळेस जे शहा म्हणून आपले शर्मा म्हणून, आशिष शर्मा म्हणून आमचे होते कमिशनर, तर त्यांनी सर्वे करून आपल्या इथे 24 तास पाणी केलं आणि ते गेले 3, 4, 5 वर्ष चालू होतं 12 ते 17 या दरम्यान.
बर
आणि नंतर जेव्हा 17ला या ठिकाणी दुसरे आयुक्त आले तर त्यांनी तो आमचा हा वॉर्ड जो 24 तास होता त्याचं पाणी बंद केलं.
बर
म्हणजे आमचंच नाही केलं, संपूर्ण शहरामध्ये आज दिवसाआड पाणी आहे, पाण्याची पुरवठा होत नाही, पाण्याची बचत करावी असा त्यांचा हेतू आहे. परंतु आता महिलांनी मागणी केली आहे की आम्हाला निदान 24 तास नाही पण रोज 3 ते 4 तास पाणी पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी निश्चितपणे त्यासाठी काम करणार आहे. आमच्या वॉर्डमध्ये पाण्याची कधीच कमी नव्हती, ते मी त्यांचं जी इच्छा आहे, जे स्वप्न आहे ते मी पूर्ण करणार.
तुम्ही बचत गट महासंघाच्या अध्यक्ष पण राहिलेत आहात. तर ताई, महिला सशक्तीकरणासाठी काय तुमचे पावलं असणार आहे पुढचे?
बचत गट ही संकल्पना जेव्हा मी नगरसेविका होते, म्हणजे महिलांना पायावर उभं करणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही महानगरपालिकेच्या महिला बाल कल्याण विभागातनं अनेक उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये आठवडा बाजार ही संकल्पना जी आहे ती आम्ही तयार केलेली संकल्पना आहे.
बर
त्यामुळे दिवाळीच्या वेळेस, म्हणजे ते काय दर आठवड्याला नव्हती होत, पण दिवाळीच्या वेळेस असेल किंवा असं कुठल्या तरी वर्षातनं दोनदा आम्ही जी आता पवनाथडी भरती आहे ती महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही भक्तिशक्ती असेल अनेक चौकांमध्ये ते करत होतो.
बर बर
आणि त्याच्या माध्यमातून महिला एकत्र येत गेल्या. त्याच्या आधी बचत गट ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही गावोगावी जाऊन बचत गट महानगरपालिकेच्या माध्यमातून स्थापन केले. महानगरपालिका पण अनुदान देते, त्यामुळे महिला एकत्रित येत गेल्या. महिला आता हुशार झाल्यात, बँकेत कधी जात नव्हत्या त्या जायला लागल्या, त्यांच्या नावावर सेव्हिंग आले. अनेक उपक्रम महिला करू लागल्या आणि सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण महिला आल्या, स्वतःच्या पायावर पण महिला उभ्या राहिल्या. हे या बचत गटाचं मी म्हणेल की सक्सेस आहे.
ताई, तुमच्या प्रभागात रेड झोनची समस्या खूप मोठी बरं का. जनतेने प्रश्न विचारलाय, अहो जे लोक जिथं राहत आहेत त्या ठिकाणी रेड झोन पडलाय, अहो त्यांनी आयुष्यभराची पुंजी त्या घरासाठी लावली, त्यासाठी काही प्रयत्न करणार का नाही तुम्ही?
निश्चितपणे रेड झोनसाठी आम्ही जे काही करायचे ते करणार. आज रेड झोनच्या संदर्भामध्ये नवीन डीपीमध्ये ती लाईन पडली आहे रेड झोनची, त्यामुळे लोक फार भयभीत झाली.
हो हो हां
आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन मिटिंग घेतल्या, लोकांना सांगितलं की आपण हरकती घेऊ, हरकती घेऊन आपण एक म्हणजे प्राधिकरणाकडनं ही घरं घेतलेली आहेत, ऑथराईज संस्थेकडनं शासनाच्या आपण ही घरं घेतलेली आहेत, आपला प्लॅन मंजूर आहे, आपल्याला बँकांनी कर्ज दिलेलं आहे आणि टॅक्स भरतोय आपण, आणि मग असं असताना आपली घरं ही अनधिकृत कशी होतील? त्यामुळेच आमची त्यांच्याकडे मोबदला मागितलाय.
बर.
म्हणजे तो मोबदला कशा प्रकारे मागितलाय ते ते देऊ शकत नाहीत. आजचा रेडी रेकनरचा रेट इकडचा किंवा आम्ही केलेला पूर्ण बांधकामाचा खर्च हा तुम्ही आम्हाला परत द्यावा आणि आम्हाला दुसरी जागा त्या ठिकाणी देण्यात यावी, अशा प्रकारची आमची मागणी ती मुद्दामून की जेणेकरून हे सरकार करू शकत नाही आणि तुम्ही जर ऑथराईज ऑथॉरिटीकडनं घेतलेलं असताना आम्हाला तुम्ही अपात्र ठरवताय तर तो तुम्हाला अधिकार नाही, अशा प्रकारची आम्ही कोर्टात जाण्याची तयारी ठेवलेली आहे.
बर.
आणि आज सेक्टर 22चा परिसर आहे, त्या सुद्धा ज्या इमारती आहेत ज्या गाळेधारकांना या महानगरपालिकेने दिलेल्या आहेत, ते लोक इथं आपलं पोट हातावरचं पोट असणारी मंडळी आहेत, ते काम करून खातात.
बर.
आज त्यांनाही बेघर होण्याची वेळ आली, त्यांच्या बांधलेल्या इमारती तशा पडल्यात आणि ती लोक पत्र्याच्या चाळीमध्ये राहतात.
हो ना.
मग हे जर जबाबदारी आहे ती संपूर्ण महानगरपालिकेची आहे, सरकारची आहे. त्यामुळे तुम्ही जर अधिकृत जागांवरती रेड झोन पाडत असाल आणि शेजारी एक इमारत आहे SRAची, त्या ठिकाणी त्यांना पाटली मंजुरी कलेक्टरने दिलेली आहे, तिकडे SRA मध्ये त्यांना ह्या लागू नाही पडलेला रेड झोन, तिथं रेड झोन नाही.
मग तिथं रेड झोनचं नाही दिसत. हां,
नागरिकांना प्रश्न पडलाय, आम्ही जर त्याच्या पाठीमागे राहत असून तिला रेड झोन नाही तर आम्हाला रेड झोन कसा काय? त्याच्यावरती त्या मुद्द्यावरती सुद्धा आम्ही म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळात आंदोलन करणार आहे आणि आमचा जो परिसर आहे तो रेड झोन मधनं मुक्त व्हावा आणि जे कोणी थोडेफार बाधित होतील त्यांना योग्य तो पूर्ण आहे.
बरोबर आहे.
सेक्टर 22ची मंडळी आहे जे आहेत, सेक्टर 21ला तर आम्ही संपूर्णपणे, कारण हा येऊच शकत नाही रेड झोनमध्ये, कारण आत्ताच त्यांनी परवानगी दिली आहे SRAला.
बर.
तो प्रयत्न आमचा राहील आणि वेळप्रसंगी जे काही करायच्या गोष्टी आहेत त्यावरपर्यंत आम्ही थेट कोर्ट असेल काही गोष्टी करण्यास तयार आहोत.
ताई, आता एक महत्त्वाचा प्रश्न जनतेने विचारलाय तुम्हाला. शहरातल्या तुम्ही शिवसेनेचे एक रणरागिणी म्हणून तुमची ओळख आहे शहरात. तुम्ही अनेक आंदोलनं केले. 2009ची निवडणूक आमदारकीची, अगदी काही थोड्याशा मताने तुमचा पराभव झाला. 14ला पण तसंच झालं. तसंच 2017ला पालिके निवडणुकीमध्ये पण तुमचा काही अगदी थोड्या मताने पराभव झाला. ताई, आता पुढं काय? जनतेने तुम्हाला आता निवडून का द्यावं ते सांगा मला.
महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या असतात त्या पक्षापेक्षा मला वाटतं व्यक्तीवरती अवलंबून असतात. 2017ला पराभव झाला, थोड्या मताने झाला, पॅनल सिस्टीम होती, लोकांना कळलं नाही, झाल्या असतील त्या गोष्टी, पण पराभव आणि म्हणजे यश अपयश या दोन्ही गोष्टी शिवसेनेचे जे कार्यकर्ते ते घेत नाहीत मनावर.
हो,
मी तिसऱ्या चौथ्या दिवशीपासून पुन्हा कामावर म्हणजे रुजू झाले.
हा, तेच मी बघतोय तुम्ही लढल्या, पराभव झाला पण हरल्या नाही, हे चांगलं वाटतं.
नाही, हरल्या नाही.
मग
आणि लोकांना जे जे काही निवडून आले असतील, कुणी माझ्या विरोधात असतील, अजून कुणी, त्यांच्यापेक्षा मीच जास्त दिसले परत.
बर.
म्हणजे लोकांना अजून ते ऍक्सेप्ट नाही किंवा कळतही नाही की हे नगरसेविका नाही आहेत. त्या प्रकारची कामं लोक आपल्याकडेच म्हणजे घेऊन येतात किंवा आपण ती करत असतो. आणि मी फक्त वॉर्डापुरती मर्यादित कामं नाही केलेली. मी शहरामध्ये आता पक्षाचे आंदोलन असतील किंवा काय, माझ्यावरती आता स्वतःवरती 10 ते 11 केसेस चालू आहेत लोकांच्यासाठी.
बापरे.
रस्ता म्हणजे रोको असेल किंवा महानगरपालिकेमध्ये आंदोलन असतील, कायम सत्तेच्या विरोधात काम केलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकांना मला खात्री आहे की माझे लोक वाट बघतात की आम्हाला बटन तुमचं धनुष्यबाणाचं दाबायचं आहे आणि जो काय मागची सल होती ती आम्हाला काढायची आणि त्यांना पुन्हा एकदा हा जल्लोष साजरा करायचा आहे. कारण त्यांना माहिती आहे की ही कामं जी अडली आहेत, जी राहिली आहेत, ते ताईच पूर्ण करू शकतील, हा त्यांना विश्वास आहे.
धनुष्यबाण चिन्हावरच लढणार ना?
2017ला सुद्धा धनुष्यबाणावरतीच होते, 1997ला पण धनुष्यबाणावरती होते, सगळ्या विधानसभा पण धनुष्यबाणावरतीच लढले आणि आता सुद्धा धनुष्यबाणावरतीच लढणार.
बाकीचे सगळे लोक पण धनुष्यबाणावरच लढणार ना? म्हणजे प्रश्न का विचारतोय, उद्या समजा युती झाली, भाजप म्हटलं नाही तुम्ही कमळ चिन्हावर लढा,
हो, नाही, धनुष्यबाणावरतीच लढणार.
ताई तुमच्यासारखी एक रणरागिणी आम्हाला सभागृहात बघायला आवडेल. तुम्ही या प्रश्नांची उत्तरं ठरव, तुमच्या हातून लोकशाहीची सेवा घडो अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि बघा आता पत्र भरपूर येतो, ते लोकांना मला द्यायला जायचंय, तर मी तुमचा निरोप घेतो आणि जय महाराष्ट्र म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
चला जय महाराष्ट्र.